श्री स्वामी समर्थ. कशा आहेत सगळ्या? मस्त मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. आजचा आपला दिवस आहे 6वा आणि आपली ऍक्टिव्हिटी आहे आज 6व्या दिवसाची. मी त्याच्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, कारण कसं माहितीये का, सगळ्यांना असं वाटत असेल की आम्हाला येऊन सांगते. मी काय कुठली लेक्चरर नाही किंवा मी कुठली अशी व्याख्याता मोठी नाही. मी फक्त माझ्या लाईफमध्ये ज्या गोष्टी घेतल्या आणि ज्या गोष्टीमुळं सोपं गेलं मला माझ्या आयुष्यामध्ये टेन्शन फ्री व्हायला आणि खुशीच्या मार्गाला लागले, काही गोष्टी करण्याची इच्छा निर्माण झाली मनामध्ये, आयडियाज यायला लागल्या नवीन नवीन की तू काहीतरी असं लाईफमध्ये केलं पाहिजे. आणि सिरियसली मी माझ्या आजूबाजूला पाहते की लोक कसे डिप्रेस्ड आहेत, त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त गरम पाणी करून पेत जा सकाळी, तर त्या सुद्धा गोष्टींना त्यांना असं वाटतं यार होत नाही माझ्याच्यानं, मला वेळ भेटत नाही, मला टेन्शनच आहे. आणि फक्त 15 मिनिटं, सॉरी 15 मिनिटं तर खूप झालं, फक्त 5 मिनिटाचं जर तुम्ही मेडिटेशन करत असाल तर तुमच्या लाईफमध्ये त्याचा किती भारी इफेक्ट होतोय. तुम्ही गरम पाणी पिताय, त्याचा चेहऱ्यावरती ग्लो येतोय, तुमच्या इम्युनिटी सिस्टमसाठी खूप सगळ्या गोष्टी चांगल्या येतात. म्हणजे स्वतःसाठी त्यांना जर विचार करावा लागतोय तर माहित नाही पुढे काय होणार आहे. फक्त मला एवढंच म्हणायचंय की मी माझ्या लाईफमध्ये ज्या गोष्टी करत असते आता पण मी करते डेली. हो, सकाळी उठले मस्त, पहिला तर मी सकाळी उठल्या उठल्या कधीच आतरून सोडत नाही असं. मी डोळे बंद असतात ना त्याच टायमिंगला तसंच उठून बसते आणि माझं एक 5 मिनिटाचं मेडिटेशन असतंय. त्या 5 मिनिटाचं मग ते फर्स्ट शिफ्ट असो, सेकंड असो, नाईट असो, झोपण्याच्या अगोदर झोपल्यावर तुम्ही उठल्या उठल्या 5 मिनिटं मी मेडिटेशन करते. उठल्याच्या नंतर माझा जो गोल आहे, जो मी बोर्ड बनवून, विजन बोर्ड बनवून जो लावलाय, मी त्या बोर्डला पाहते, माझं गोलला पाहते, त्याला thank you म्हणते, कारण ती मला गोल अचीव करायचं आहे. आणि ते गोल अचीव करताना जी माझी एनर्जी लागणार आहे किंवा मी थकणार आहे, टेन्शन घेत राहते, त्या सगळ्या गोष्टीतून मला बाहेर निघण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रेग्युलर आहे माझं की सकाळ म्हणजे मेडिटेशन वगैरे झालंय, गोलला thank you वगैरे म्हणते, मी माझ्या ह्या हातांना thank you म्हणते, मी माझ्या स्वामींना thank you म्हणते, कारण ते माझ्यासोबत आहेत, पण माझ्यासोबत सगळ्यात चांगल्या गोष्टी होत चालल्या आता. आणि सगळं माझ्या त्यांना सगळ्यांना thank you म्हणल्याच्या नंतर मी गरम पाणी करते रोज, गरम पाणी मधाचं 1 चम्मच मध टाकून पाणी पिते. आणि हे माझं असं रुटीन चालू असते जे मी तुम्हाला सांगते कंपल्सरी की हे करा ते करा. आता चाललंय आपल्या सिरीज मध्ये, या सगळ्या गोष्टी मी फॉलो करते आणि मी खुश आहे. मी आज सकाळी मस्त गाणं लावलं, गाणे लावलं, त्या दान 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 नाचलं, मस्त वाटलं. आज एक्सरसाइज नाही केली, पण माझी एक्सरसाइज ती होती की आज मी सकाळी उठून डान्स केलाय, फुल ऑन एन्जॉय केलाय आणि फ्री आहे, मस्त आहे, मजेत आहे. मी तर माझी लाईफ खूप सुरळीत जगायला लागले आणि मला असं वाटतं की तुम्ही पण तशीच जगली पाहिजे. आणि आता मी तुम्हाला सांगते ऍक्टिव्हिटी. ऍक्टिव्हिटी अशी आहे, 2 मिनिटं लागणार आहेत फक्त. 2 मिनिटं आपल्या रुटीन मधून थोडंसं म्हणजे तुमच्या कामात इकडून तिकडून 2 मिनिटं काढायचे आहेत, फक्त आणि फक्त 2 मिनिटं. तुम्ही बाहेर जरी असला तरी, कुठे जरी असला तरी तुम्हाला डीप ब्रिदिंग करायची आहे, श्वास घ्यायचा आहे आणि श्वास खाली सोडायचा आहे, फक्त श्वासावर लक्ष द्यायचंय. फक्त 2 मिनिटाचा विषय आहे.
हा सिस्टम एक नंबर आहे, याचा पण मी तुम्हाला फायदा सांगेन नंतर. आणि ते झाल्याच्या नंतर तुम्हाला फील करायचंय. काय फील करायचंय तुम्हाला? की मी स्वतःवर प्रेम करते किंवा करतो. आता तुम्ही तुम्हाला म्हणायचं नाहीये, कारण अफर्मेशन म्हणायला सांगितलं की तुम्ही काय म्हणताल, मी बाहेर आहे, मी कसं लोकांसमोर, मग फील करू शकता ना. फील साठी तर आवाजाची गरज लागत नाही. फील, मी स्वतःवर प्रेम करते, मी स्वतःवर प्रेम, आई शपथ, मी वॉशरूमला सुद्धा गेले ना, आमच्या तिथे लय मोठे मोठे मिरर आहेत वॉशरूम मध्ये, जाते ना, मी लय स्वतःवर प्रेम करते, लय स्वतःवर प्रेम करते. मला दुसरे विचारायला लागतं तर तू एवढं खुश काय? आता तुम्ही म्हणसाल खुश का राहायचं? तुम्हाला खुश राहायचं कारण सांगते, कारण नाही, तुम्हाला उदाहरण देते माझ्यावरचं. मी काही तुम्हाला एवढं डिटेल्स मध्ये नाही सांगू शकणार, कारण मागच्या नाईटच्या वेळेस माझ्यासोबत असा एक इन्सिडेंट झाला होता की माझ्या कंपनीमधले जर कोणी बघत असेल तर त्यांना नक्कीच आठवेल. असा इन्सिडेंट झाला होता, खूप मोठा झाला होता. ड्युटीवर आलं होतं, आयडी नंबर वगैरे घेतल्या होत्या, आम्ही तिघ जण होतो आणि तिघं पण आम्ही गेट आउट होणार होतो. एक मुलगा आणि आम्ही दोन मुली होतो, कारण आम्ही आमच्या कामामध्ये ओके नव्हतो, आमचं कामात लक्ष नव्हतं आणि आमच्याकडून चुकून अशी काहीतरी गोष्ट झाली होती ज्याच्यामुळं सगळे सिनियर आम्ही सगळे असं टेन्शन, फुल टेन्शन मध्ये, आम्ही म्हणण्यापेक्षा मी टेन्शन मध्ये नव्हते, कारण तिथे एक असा जोक झाला होता आणि सिरियसली शपथ सगळे एवढे सिरियस होते, कुणाची तहानी होऊ शकत होती, कोणाचं तर जाऊ शकत होता. आता तुम्ही त्या सिरियसनेसला तुम्ही विचार करू शकता. पण मी हॅपी होते. आता तुम्ही म्हणसाल कुणाचा तर जीव जाणार होता किंवा कुणाला काहीतरी झालं असतं, इंजुरी झाली असती मोठी, तू कसं काय खुश होती? हे बघा, ते दोघं एवढं टेन्शन मध्ये होते कारण की त्यांना असं वाटत होतं आमची ड्युटी गेली, आता सगळं संपलं, हे ते सगळं. इन्सिडेंट झालाय, मी पाहिलाय आणि तो क्लिअर झालाय की आपल्या हातून ही गोष्ट झाली. पण माझा माइंडसेट कसा होता, झालंय मान्य आहे त्या गोष्टी झाल्यात माझ्याकडून, पण कोणाला लागलं नाही ते कळतंय ना, कोणाला काही इंजुरी झाली नाहीये, कोणाला काही झालं नाही, मी सुखरूप आहे, समोरची व्यक्ती सुखरूप आहे आणि मला त्याच गोष्टीला कॅच करायचं होतं. हा काय झालंय ना, आता मी झालंय त्याला काय करू शकते. पण माझा माइंड कसा होता माहितीये का, अजिबात टेन्शन नाही. टेन्शन कशाचं होतं, ड्युटी गेली, आता जॉब गेलाय, आता माझं काय खरं नाही, आता माझे खर्च हे ते ब्ला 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 सगळ्या गोष्टी. म्हणजे मला खरं सांगू का, मी सलामत आहे ना, आणि माझ्यामुळं कुणाला काय झालं ना, मग त्या विषय सोडून जयंती बघायला येईन, मी खुश आहे, मी खुश आहे. ती दोघ जण येऊन मला मला विचारते तर, यार तू एवढी कसं काय टेन्शन फ्री दिसायलीस, काहीतरी टेन्शन घे, आपले जॉब जातोय, आपल्याला तर उद्याच्या कामातून काढून टाकणार आहेत. काम करणाऱ्याला कुठे बी काम असतंय, बहाणा करत असते ना त्यालाच काम नसते, काम करतो त्याला कुठेही काम असतं. मी खुश होते, मी हॅपी होते. तर मी सुखरूप आहे आणि दुसरं जे कोणी काम करत होते समोर ती मशीनमध्ये ते सुखरूप आहेत. बस मी तेवढं डोक्यात घेतलं होतं की कोणाला काही झालं नाही आणि सगळे हॅपी आहेत. फक्त आमच्या तिघांच्या ड्युटीवर आलं होतं आणि माझी हॅपीनेस कंटिन्यू होती. मला सगळ्यांसमोर बोलवलं होतं, मला प्रश्नाची उत्तरं विचारली, तरी पण मला जे एक्सप्लेन करायचं होतं मी ते केलं, मी खुश होते.
एक तासाभरानंतर सगळे आले आणि सगळ्यांनी सांगितलं टेन्शन नका घेऊ, जॉब जात नाही, फक्त कामावरती लक्ष घ्या, <laughs> तुम्ही सिनियर आहात, तुमच्याकडून अशा चुका अपेक्षित नाहीत, एवढं सगळं सांगण्यात आलं. आणि ते काय नाही, त्यांचा बीपी हाय झाला का लो झाला, त्यांनी किती टेन्शन घेतलं. तुम्ही खुश व्हा ना त्या तेवढ्या मोठ्या गोष्टीतून तुम्ही पॉझिटिव्हिटी घेत होते, पॉझिटिव्ह विचार घेत होते, काय घेत होते, कोणाला झालं नाही ना काय, बस ना यार, कोणाला काय झालं नाही ना, मग काय ड्युटी सगळीकडे मिळतच राहते, काम करणाऱ्याला कुठं बी काम आहे. मी जिवंत आहे ना, मला काय नाही झालं ना, मी काही करू शकते. आणि ती आज चक्कर यायची वेळ आली होती त्यांना की आता काय होतं आणि काय नाही होत म्हणून. मला हेच म्हणायचं की ड्युटी पण वाचली आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या, दिवस बी निघून गेले आणि मी हॅपी होते. मला नाही बाबा काय वाटलं त्या गोष्टींचं, म्हणजे नाही का माझ्या ड्युटी गेले नाही झालं ते झालं, कारण मला माहित होतं मी आहे, मला कुठे जॉब मिळणार आहे, मी कुठे काम करणार आहे, जिथं आता इथं लई जास्त मिळाले तिथं थोडं कमी मिळतील, परत आपलं आयुष्य आपण पुढे जाणार आहोत, जाणार आहोत, जाणार आहोत, जाणार आहोत, इथं थोडी ना थांबणार आहोत. त्याच्यामुळे सांगते खुश राहा, हॅपी राहा, अशा सगळ्या गोष्टी आयुष्यात होणार आहेत, घडत राहणार आहेत. त्याच्यामुळं I love you all of you. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, काळजी घ्या आणि स्वतःवर प्रेम करा, कारण तुम्ही स्वतःवर प्रेम केलं की दुसऱ्याचं प्रेम अट्रॅक्ट होतं यार, आपल्याला सगळ्या गोष्टी मिळत जातात. म्हणून tata, bye bye, I love you.